अतिक कुरेशी यांची हायकोर्टात याचिका, दोन्ही एफआयआर रद्द करण्याची केली मागणी. अतिक कुरेशी यांनी हायकोर्टात धाव घेत दोन गुन्ह्याबाबत न्याय मागितला आहे. त्यांनी दाखल केलेल्या याचिकेमध्ये तीन प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये त्यांच्यावर दाखल करण्यात आलेले दोन्ही एफआयआर रद्द करावेत, तसेच दोन्ही प्रकरणांचे तपास करणारे अधिकारी निलंबित करावेत आणि एक फिर्यादीवर गुन्हा दाखल करावा, अशा मागण्या त्यांनी केल्या आहेत. याशिवाय ससाणेनगर प्रकरणात वाढीव कलम लावण्याचीही मागणी करण्यात आली आहे. हायकोर्ट या याचिकेवर लवकरच सुनावणी घेणार असल्याची माहिती कुरेशी यांनी माध्यमांना दिली.
प्रथम ज्यांनी आपल्याला बोलायचा अधिकार दिला, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्वच महापुरुषांना वंदन करतो. गेल्या 20 तारखेला विधानसभेत संग्राम जगताप यांनी विधान केलं का अतिक कुरेशी यांनी 302 मध्ये सुटून लगेच परत 8 दिवसानंतर गोवंश गुन्हा परत त्याच्यावर दाखल झाला. पण 302 मध्ये तुम्ही त्या ठिकाणी म्हणले का त्या पोलिसांच्या हलगर्जीपणे मला 302 मध्ये गुन्हा जामीन झाला. पोलीस कसं काय हलगर्जीपणा होईल? पोलिसांना माझ्यावर खोटं फिर्याद करायसाठी कसे कसे वाकडे तिकडे कागदपत्र जमा करावं लागले, ह्याच्यामुळं मला त्याच्यात कोर्टाने जामीन दिला. आणि मला असं वाटतं कोर्टापेक्षा कोणी मोठं नाही. जर कोणी काही जाऊन कोणाचीही दिशाभूल करायचा प्रयत्न केला तरी कोर्टापेक्षा कोणी मोठं नसतं. या ठिकाणी मी त्या घटनेत नव्हतोच आणि नाही. आणि जर प्रशासनाला मी वारंवार मागणी केलेली आहे, एक तर तुम्ही असं सांगा, ही अख्खी फिर्याद कुठे आहे? मी तळतळून तुम्हाला ही आठवी दहावी बाईट आहे, ही अख्खी फिर्याद कुठे आहे? जर तुम्ही संविधानाला मानत असाल, तुमच्या वर्दी तुम्हाला वर्दी संविधानाच्या मार्फत मी अंतर्गत दिलेली आहे आणि संविधान पद्धतीने मी तुम्हाला वारंवार न्याय मागतो. तुम्ही सरळ सांगा, ही अख्खी खोटी फिर्याद आहे, असं डायरेक्ट लिहून द्या. नाही तर मग तुम्ही एक काम करा, जे तुम्ही ससाणे नगर मधले काही माणसं आहेत त्यात या पहिली एफआयआर मधले ती का कलम वाढीव केला नाही? पटेल वस्तीवरचे आठ आठ जणांचे 10 10, 12 12, 13 13 टाके, 3-3 दिवस महिला बेशुद्ध आहे, अवस्थेत आहे. तुम्ही अजून आतापर्यंत त्यांचे वाढीव कलम लावून गुन्हा दाखल केला नाही. कुणाच्या दबावाखाली तुम्ही काम करताय? वर्दी आहे तुमच्या अंगावर, तुम्ही कुणाच्या दबावाखाली काम करायला नाही पाहिजे. जर तुम्ही कुणाच्या दबावाखाली काम करत असाल आणि मला वाढीव कलम लावून एनपीटी किंवा अशी काही गोष्टी तुम्ही करत असाल तर माझ्यावर होणारा सर्वात मोठे अन्याय आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.